Gondiya जिल्ह्यातील सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रातील एक लाचखोर वनरक्षकासह एका वनमजुराला पाच हजारांची लाच घेताना गोंदिया एसीबीच्या पथकानं रंगेहात अटक केली आहे. तुलसीदास प्रभुदास चव्हाण तर देवानंद कोसबे असं लाचखोर वनरक्षक आणि वनमजुराचं नाव आहे. तक्रारदार यांची सडक अर्जुनी तालुक्यातील दल्ली येथे वनजमिनीला लागून शेती आहे. दोन आठवड्यांपूर्वी तक्रारदार यांनी शेतालगतच्या वनजमिनीतील झाडे झुडपे तोडून शेती करण्याकरता जमिनीची मशागत केली होती. तेरा सप्टेंबरला वनरक्षक चव्हाण यानं तक्रारदार यांना फोन करून वन विभागाच्या कार्यालयात बोलावून घेत त्यांना शासकीय वनजमिनीवरील झाडे झुडपे तोडून अतिक्रमण केल्याबाबत नोटीस दिली आणि शासकीय वनजमिनीवरील झाडे झुडपे तोडल्याबद्दल कारवाई न करण्याकरता वीस हजारांच्या लाचेची मागणी केली. मात्र तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्यानं त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गोंदिया येथे तक्रार दिली होती. त्यानंतर पडताळणी दरम्यान आरोपी वनरक्षक यांना पंचांसमक्ष वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती दहा हजार रुपये लाच स्वीकारण्याची तयारी दर्शविली. दरम्यान आरोपी वनरक्षक यांच्या सांगण्यावरून आरोपी वनमजूर यानं लाच रकमेतील पहिला हप्ता पाच हजार रुपये तक्रारदाराकडून स्वीकारला. यावेळी पथकानं दोन्ही संशयितांना रकमेसह रंगेहात ताब्यात घेतलं. या प्रकरणी वनरक्षक वनमजूर यांच्याविरुद्ध डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.